नमस्कार रसिक प्रेक्षक आणि मायबापांनो, तुम्हाला महाराष्ट्राची झी मराठी वाहिनीवरील स्त्री आणि जान्हवी म्हणजेच शशांक केतकर आणि तेजश्री प्रधान यांची होणार सून मी ह्या घरची मालिका आठवते का? अर्थातच तुम्हाला आठवत असेल, कारण ह्या मालिकेंनी महाराष्ट्राच्या घराघरामध्ये अधिराज्य गाजवलेलं आहे त्यांच्या अभिनयाद्वारे. तसेच ह्या जोडीबद्दल जर काही सांगायचे असल्यास ह्या सिरियलद्वारे त्या दोघांचे प्रेमही जमले होते आणि ते लग्नबंधनात देखील अडकले होते. पण काहीतरी फालतू कारणामुळे त्यांचा घटस्फोट झाला आणि ते दोघे वेगळे झाले. पण त्याचा परिणाम त्यांनी होणार सून मी या घरची मालिकेमध्ये होऊ दिला नाही. ही मालिका लोकांच्या मनामध्ये आजही आहे आणि उद्याही राहणार आहेत. या मालिकेद्वारे शशांक केतकर याने कमबॅक केला होता आणि त्याने थिएटर म्हणू नका, चित्रपट म्हणू नका, सिरियल म्हणू नका, अशा तीनही क्षेत्रामध्ये तो त्याचे नाव कमवत पुढे चाललेला आहे. त्याला त्याच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तसेच तेजश्री प्रधान म्हणजेच आपली लाडकी जान्हवी हिला देखील तिच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.